श्री स्वामी समर्थ. स्वामी म्हणतात, विश्वास ठेव माझ्यावर, विश्वास ठेव माझ्यावर, जिथे संपते तुझी मर्यादा तिथून साथ देतो मी. बरोबर? श्री स्वामी समर्थ. आणि खरंच आहे, ज्या व्यक्तीने 100% स्वामी महाराजांवर विश्वास ठेवलेला आहे त्यांना स्वामी महाराजांनी प्रत्यक्ष साथ दिलेली आहे आणि प्रत्यक्ष त्यांच्या पाठीमागे उभे राहिलेले आहेत. हा माझा अनुभव आहे. चला तर मग आज आहे अमावस्या. तर अमावस्याच्या दिवशी मी जे काही तोडगा केलेला आहे ते तुम्हाला शेअर करणार आहे. असं नाही की तुम्हाला शेअर करते, मी पण करीत असते. ज्यांच्या घरी 4 चाकी वाहन आहे, 2 चाकी वाहन आहे, त्यांनी करू शकतात हा तोडगा. आणि प्रत्येकालाच भीती असते बघा, मोठं वाहन असलं ना मोठे अपघात व्हायची भीती असते. ते अपघात होऊ नये, अपघात टळावे म्हणून त्यासाठी आपल्याला हा तोडगा करायचा आहे आणि मी केलेला आहे. तर सध्या तर आता माझ्या घरी वाहन आहे, 4 चाकी आहे, 2 चाकी आहे, सगळेच आहेत. 2 चाकीसुद्धा 2-3 गाड्या आहेत आणि 4 चाकीसुद्धा आहे. पण मी 4 चाकीसाठीच केलेला आहे हा, कारण 4 चाकी म्हणलं तर खूप मोठं वाहन आहे आणि चालवणं म्हणजे जोक नाही आहे. एक तर त्याच्यात बसणाऱ्याला धोका, गाडीला धोका आणि ड्रायव्हरला सुद्धा धोका असतो. कधीच तसा अपघात होऊ नये, काही होऊ नये, ॲक्सिडेंट होऊ नये, त्यामुळे आपल्याला हा उपाय करायचा आहे आणि केलेला आहे. मी संध्याकाळच्या वेळेस केलेला आहे. काय केलेलं आहे काय नाही ते तुम्हाला मी शेअर करणार आहे. नक्की पहा आणि करून बघा. ओके. तर बघा, असे तोडगे उपाय करणं म्हणजे लोकांना वाटतंय की अंधश्रद्धा पसरवतात, पण अंधश्रद्धा नाही. जुन्या काळामध्ये हेच करीत होते. जुन्या काळामध्ये खूप काही असे तोडगे करायचे, तेव्हा कुठं सगळं चांगलं व्हायचं. आणि काय फरक काय पडतोय करून बघायला, देवाचा आहे. आणि खरंच आहे, जिथं आपली मर्यादा संपते ना तिथून देवाचं सुरू होते. प्रत्येक सगळ्यांनाच माहिती आहे, दवाखान्यात म्हणा कुठेही म्हणा, सगळे करून करून थकतात, त्यानंतर शेवटी उरतो तो देवाचा मार्ग उरतो. डॉक्टरसुद्धा सांगतात की बाया, मी माझ्या हातून सगळं काही केलेलं आहे, आता परमेश्वराची कृपा आहे आणि परमेश्वराला प्रार्थना करा, असे प्रत्येक मोठमोठ्या घटनेमध्ये म्हणतात. बरोबर आहे का नाही? त्यामुळे आपल्याला करायला काही हरकत नाही का. आणि हे केल्यानं काय होते बघा, जे काही घटना घडायची असते, संकट यायचं असतंय ते टळतं. त्यामुळे आपण करायला पाहिजे आणि स्वामी महाराजांवर 100% विश्वास ठेवूनच करायला पाहिजे. आणि हे असे तोडगे ना 100% करायलाच पाहिजे. मी काही काही करीत असते, काही काही म्हणलं तर काय सगळेच करीत असते आणि जे केलेले आहेत ते तुम्हाला शेअर करते. आणि मला बरंच काही बेनिफिट म्हणजे त्याचा फायदे झालेले आहेत आणि बरेच काही मी तुम्हाला शेअर पण केलेले आहेत, काय फायदे झालेले आहेत काय नाही. चला तर मग व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ नक्की पहा बरं का, पाहून लाईक करीत जा नक्की नक्की नक्की. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया आणि जे काही मी तोडगा उपाय तुम्हाला शेअर करणार आहे त्याला सुरुवात करूया. आणि जे आहे ते विश्वासाने, अगदी विश्वासाने 100% स्वामीवर विश्वास ठेवून हा उपाय करायचा आहे आणि मी करीत आहे त्यामुळे तुम्हाला शेअर केलेला आहे. चला तर मग सुरुवात करूया. त्यासाठी लागणारे साहित्य, एक नारळ घेतलेला आहे, छोटासा पांढरा कपडा घेतलेला आहे आणि तेवढ्याच साईजची छोटीशी पॉलिथिन घेतलेली आहे कट करून. आणि हा आहे मिठाचा पुडा, खडे मीठ आहे. जर पुडा नसेल तर तुम्हाला खुलंसुद्धा मीठ दुकानामध्ये भेटतं, ते घ्यायचं आहे. तर आता मी पुड्यामधलं मीठ काढून घेणार आहे आणि 2 चमचेच्या जवळपास मीठ घेणार आहे. तर थोडंसं बारीक मीठ आहे बघा पुड्यामध्ये आणि खुलं जर भेटलं तर मोठं असतं थोडं, तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही मीठ घेऊ शकता. तर हा पांढरा कपडा पहिल्यांदा टाकलेला आहे, त्यावर मी टाकलेला आहे पॉलिथिन. पॉलिथिन कशामुळे घेतलेला आहे की बाबा आता ह्यावेळेस पावसाळा आहे, म्हणजे सध्याच्या घडीला तर पावसाळा आहे आणि पावसाळा असल्यामुळं काय होतं, कॉटन कपड्यांमध्ये बांधतोय आपण तर मिठाला जास्त न पाणी सुटतं, त्यामुळं आपल्याला पॉलिथिनमध्ये मीठ घ्यायचं आहे. आणि जशी मी पुडी बांधत आहे पॉलिथिनची तशा पद्धतीनं बांधून घ्यायचं आहे. आणि बांधून झाल्याच्या नंतर आपण जे पांढरा कपडा घेतलेला आहे त्यामध्ये असं गाठोडं बांधायचं आहे. त्याचं तुम्ही 1-2 किती गाठी मारू शकता. तर मारल्याच्या नंतर आपण काय करायचं आहे, एक आपलं बांधी तार असतो ना, ते बांधी तारमध्ये हे गाठोडं बांधून घ्यायचं आहे आणि थोडासा वरतून तार ठेवायचा आहे. आणि आपल्या गाडीच्या कोणत्याही शीटला तुम्ही एका कोपऱ्यामध्ये ते ताराला धरून हे बघा अशा पद्धतीनं करायचं आहे. आणि हे गाठोडं कोणत्याही शीटखाली, समोरच्या शीटखाली किंवा पाठीमागच्या कोणत्याही एका कोपऱ्यामध्ये अडकून द्यायचं आहे, म्हणजे बांधून ठेवायचं आहे. सध्या आमच्या इथं पावसाळा चालू आहे त्यामुळे मी छत्री घेऊन जात आहे. चला तर मग आता बाहेर जाते, गाडीवरून आपल्याला हे करायचं आहे बघा, नारळ उतरून टाकायचं आहे. नारळ घेतल्याला 7 वेळेस अशा पद्धतीनं नारळ उतरून घ्यायचं आहे. त्यासोबत एक मंत्र म्हणायचा आहे, ओम श्री चैतन्य गोरक्षाय नमः असा हे मंत्र 7 वेळेस म्हणायचा आहे. तर आणखीन एकदा म्हणून दाखवते, ओम श्री चैतन्य गोरक्षाय नमः असा मंत्र आहे. हा मंत्र 7 वेळेस नारळासोबत म्हणायचा आहे आणि नारळ उतरून बाहेर फेकून द्यायचा आहे. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आणि व्हिडिओ पाहत जा, पाहून लाईक नक्की करीत जा. माझी फेसबुक फॅमिली तर खूप छान लाईक करते, प्रतिसाद देते आणि कमेंट पण करतात, पण यूट्यूब फॅमिलीवर थोडंसं कंजूशी करतात लोक लाईक करायला आणि <laughs> कमेंट करायला. पण फेसबुक फॅमिली खरंच खूप छान, खूप छान प्रतिसाद देतात. माझे ताई, दादा, काका, काकू सगळे सगळे जे काही नाते असतात सगळे मित्र मैत्रिणी सगळे. आणि मला आवडतं तुमचे कमेंट मी वाचत असते आणि जिथं रिप्लाय द्यायचा आहे तिथं रिप्लाय देते. प्लीज आता एक रिक्वेस्ट आहे की व्हिडिओ शेअर पण करीत जा. तुम्हाला जर आवडला ना व्हिडिओ नक्की शेअर करीत जा, जेणेकरून आपण जे तोडगे करतो त्याचा सगळ्यांनाच फायदा झाला पाहिजे. आणि तसं तर सगळ्यांच्या घरी वाहन आहेत आता सध्या, 2 चाकी पण आहे, 4 चाकी पण आहे. आणि हा जर उपाय आहे ना टू व्हीलरला सुद्धा केला तरी चालतो, कारण त्याच्यावर पण आपण प्रवास करतोच ना, त्यामुळे त्याच्यावर सुद्धा करायला पाहिजे. आणि त्याच्यावर तर अगोदर करायला पाहिजे, कारण रोजचा प्रवास आपला त्याच्यातच असतो. फोर व्हीलरमध्ये कधीतरी आपण फिरतो, पण फोर व्हीलरला सुद्धा करा आणि टू व्हीलरला सुद्धा करा, कारण टू व्हीलर आपण रोज आपल्या हातामध्ये असते, रोज फिरण्यात असते. त्यामुळे हमखास याचा हा उपाय नक्की करून बघा टू व्हीलरला सुद्धा. आणि हा अमावस्या आणि पौर्णिमाला करायचा आहे. जे मी सांगितलेलं आहे ते आज मी आज केलेलं आहे ते अमावस्याच्या दिवशी करा आणि दुसरे सांगणार आहे ते पौर्णिमेच्या दिवशी करा. अशा पद्धतीने श्री स्वामी समर्थ. शुभरात्री सर्वांना. श्री गुरुदेव दत्त. काळजी घ्या.